उन्हाळ्यामध्ये भांड्याचा पसारा जास्त न करता आणि किचनमध्ये जास्त वेळ न घालवता जर कोणती रेसिपी होणार असेल तर आजची ही रेसिपी आहे. तर रेसिपी इंटरेस्टिंग आहे आणि टेस्टी आणि चमचमीत देखील आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजची ही रेसिपी दिसायला जितकी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतीये तितकीच ती टेस्टी देखील आहे. तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी घेतलेलं आहे वांगं. तर या पद्धतीचं वांगं असलं की आपण नेहमी वांग्याचं भरीतच करतो. तर आज थोडीशी वेगळी आणि चमचमीत अशी भाजी करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर वांगं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्या आपल्याला किती जाड किंवा पातळ तुमच्या आवडीनुसार त्याच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. साधारण इथे मी मीडियम स्वरूपाच्या चकत्या करून घेणार आहे, कारण जास्त जरी पातळ केल्या तर त्या तुटू शकतात, त्यामुळे मीडियम स्वरूपाच्या इथे मी चकत्या करून घेते. तर इथे पाहू शकता या पद्धतीने सगळ्या चकत्या मी करून घेतल्यात आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तेल. तर एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. एक चमचा मी तिखट घालून घेतलेला आहे, हळद घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर चुकून इथे मी या भांड्यामध्ये काढून घेतलं, मला प्लेटमध्ये काढून घ्यायचं होतं, पण तुम्ही प्लेटमध्ये काढून घ्या, म्हणजे तुम्हाला या वांग्यांना मसाले चोळायला सोपं जाईल. तर सगळ्या वांग्यांना या पद्धतीने मी मसाले चोळून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता सगळ्या वांग्यांना आपल्याला एकसारखे मसाले चोळून घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये घेतलं असतं तर ते जास्त सोयीचं झालं असतं, पण हरकत नाही. आता काय करायचं आहे, आता आपल्याला गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा आहे. इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल गरम करून घ्यायचे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला वांग्याच्या चकत्या घालून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. हे वांगे शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे मीडियम गॅस करून आपल्याला या चकत्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. आपण इथे कुरकुरीत करणार नाही आहोत, कारण आपण याला कुरकुरीत होण्यासाठी काही लावलेलं नाहीये. फक्त आपण या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. थोड्याशा त्या सॉफ्टच असणार आहेत. तर या वांग्याच्या चकत्या इथे शिजत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. म्हणजे इथे मी एका भांड्यामध्ये दही घेतलेलं आहे, साधारण एक वाटी दही घेतले. त्याला आपल्याला छान असं फेटून घ्यायचंय. एवढ्या वांग्यासाठी एक वाटी दही पुरेसं आहे. तर इथे दही छान असं फेटून झालंय. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आणि दुसरीकडे इथे मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 लाल मिरच्या आणि कढीपत्त्याची पाने हे देखील तयारी करून मी घेतलेली आहे. तयारी करत असतानाच अधूनमधून मी वांग्याकडे देखील लक्ष दिलं. तर एक साईडने छान अशी वांगी झाली की आपण त्याला दुसऱ्या साईडने देखील छान असं सॉफ्ट करून घेऊया.
नेहमी तुम्ही या वांग्याचं जर वांग्याचं भरीत किंवा वांग्याच्या चकत्यात जर करत असाल तर एकदा या पद्धतीने दही वांगं ट्राय करा, नक्की सर्वांना आवडेल. तर सुंदर तर आहेच आणि टेस्टी देखील आहे. तर पाहू शकता छान अशी वांगी आपली शिजलेली आहेत. तर आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी सॉफ्ट आपली वांगी इथे शिजलेली आहेत. तर ही वांगी आता आपण थोडीफार थंड करून घेऊया. तोपर्यंत त्याच पॅनमध्ये आपण पुन्हा एकदा एक चमचाभर तेल घालून घ्यायचे आणि फोडणी करून घ्यायची आहे. तर एक चमचा जिरे घालून घेतले आणि आपण जो बारीक चिरून घेतलेला होता कांदा तो घालून घ्यायचा आहे आणि सोबतच कढीपत्त्याची पाने आणि ज्या लाल मिरच्या घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घालून घ्या, नाही घातले तरी काही हरकत नाहीये. कांदा छान गोल्डन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असा गोल्डन झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेतलंय, हळद घालून घेतलेली आहे आणि तिखट घालून घेतलेला आहे. पाव चमचा गरम मसाला यामध्ये ॲड करतीये. मसाले ॲड करत असताना जरा बेतानेच करायचे, कारण आपण वांग्यामध्ये देखील मसाले ॲड केलेले आहेत, त्यामुळे दोन टप्प्यांमध्ये इथे आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. त्याचा अंदाज घेऊनच मसाले ॲड करायचे आहेत. छान परतवून घेतलं की यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही फोडणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे आपले वांगे देखील बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. वांगे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच यावर आपल्याला जे फेटलेलं दही आहे ते घालून घ्यायचं आहे. इथे आपण दहीचा वापर करत आहोत, त्यामुळे वांगी थंड झाल्याच्या नंतरच यावर दही घालून घ्यायचे. तर सगळं दही आपण यावर घालून घेतलं आणि फोडणी देखील आपल्याला बऱ्यापैकी थंड झाल्याच्या नंतरच यावर घालायचे. दही फाटू शकतं, त्यामुळे फोडणी आणि वांगे दोन्ही थंड झाल्याच्या नंतरच यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करत असताना जरा हलक्या हलक्या हातानेच मिक्स करायचं, कारण हे वांगे आपण शॅलो फ्राय केल्याच्या नंतर ते बरेच सॉफ्ट होतात. सॉफ्ट झाल्याच्या नंतर ते तुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे हलक्या हातानेच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मस्त असं आपलं मिक्स करून झालेलं आहे. जेवायला घेण्याच्या एक 2-3 मिनटं अगोदरच यामध्ये आपल्याला दही आणि फोडणी ॲड करून मगच वांगे सर्व करायचे आहेत. तर मस्त इथे आपण वांगे सर्व करून घेतलेले आहेत. वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. तर मस्त इथे आपली चमचमीत आणि टेस्टी अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर नेहमी नेहमी त्याच पद्धतीने वांग्याचं भरीत किंवा vangyache kaap जर तुम्ही करत असाल तर एकदा या पद्धतीने दही वांगं नक्की ट्राय करा, सर्वांना नक्की आवडेल. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी कशासोबतही खाल्ली तरी भन्नाट अशी लागणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.